नमस्कार, तर स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे शेतकरी लाईफ GK. मी आत्ता ना रोप निंदायला निघले बघा रानात, इथं जवळच्या घरापाशी. गाईला म्हणलं पाणी पाजून बांधावं, तिला बांधली आत्ताच. आणि चंगू मंगू बघा माझ्या मागच आहेत, नुसती शेपटे आहेत माझी, खेळत्यात. 12 वाजून गेलेत, उशीर झाला. तर आपण रानात जाऊ आणि मग परत भेटते. कांद्याचं रोप आहे बघा, हे पातळ झाले बरं का जरा, पण मी म्हटलं लय खराब झालं आहे काय नो, पण नाही बरं आहे. त्यांनी आत्ता मध्ये औषध मारलं आहे बघा, त्याच्यामुळं जरा चांगलं झालं आहे आता. त्या तिथपर्यंत आहे बघा, तण आहे त्याच्यात थोडं मोठं, लय नाही आहे बरं का, पण आहे तसं, लय दाट नाही. नाही तर काय काय वेळेस आहे ना इतकं दाट राहतं ना तण, रोप दिसत नाही एवढं तण राहतं. ह्या इकडं काडवाळ आहे बघा आमचं, मागच्या व्हिडिओमध्ये कधी पाहिलं असेल तुम्ही शेवग्याचे झाड आणि ते घराजवळच हे रान. चला आता ना मी ना रोप निंदून घेते, काय होईन तेवढं होईन गडीभर.
झोप येत आहे.
खाली ठेव, खाली ठेव तिला. इकडं आज इकडं कुठं आली ग?
रानात.
रानात. काव्या कशाला आली ग ही? मोबाईल न्यायला ना? आ काव्या बरोबर सांगते. आज आज क्लासला गेली नाही बरं का ही, मामाच्या घरी जाऊन बसली होती. मामाचं घर जवळ आहे म्हणून. मामाचं घर तिथं नसतं तर कोणाच्या घरी गेली असती? काय दुखत होतं सांग ना.
खांदा.
खांदा? खांद्याला काय झालं? काय वजन उचललं होतं?
दुखत.
खाली बस की मग, टेक की खाली थोडी. बसव काव्या तिला खाली.
घरी जायचे आता.
हां आणि तुझ्या मॅडमचा फोन आलता ना मला क्लासवाल्या.
घरी जायचे. कोणत्या? काय म्हणली?
जान्हवी आली नाही, जान्हवी अबसेंट आहे म्हणून.
मग काय म्हणली तू?
मी म्हणलं तिचे ते खांदे दुखत आहेत म्हणून आलीच नाही.
मग मग काय म्हणले?
काय नाही म्हणलं, तिचं रोज काही ना काही दुखत राहतं म्हणल्या, क्लास बुडवी ती. हां <laughs> कशी दाखवी ती काव्याने, कसं वाकडं दाखवलं पाहिलं का आता? <laughs> परत परत एकदा दाखव ना, एकदा दाखव ना. <laughs> हा ही म्हणते ही पोरगी जरा आगावच आहे गाड्या. मला ना काव्या एक ना कमेंट आली बरं का की काव्या कोणाची मुलगी आहे, कोणाची नाते. हां मी नाही सांगितलं बाई कोणाची मुलगी आहे कोणाची नाते, म्हणजे शेंबडी आमचीच आहे. <laughs> जानू ना डायरेक्ट शाळेतून ना डायरेक्ट इथं वावरात आली होती, कारण त्यांची गाडी जिथं थांबती ना तिथून तिला मी दिसले आणि ती आली. आणि ह्या बारकीचं चालू होतं, काकू माझ्याकडे द्या की मोबाईल, मी शूट करते. म्हटलं बाई देते. मग तिच्याकडे दिला, तिला म्हणलं आपलं रोप दाखव कांद्याचं. तर ती रोप दाखवत होती बरं का, पण कळत नाही की रोप दाखवायचं कसं, कॅमेरा धरायचा कसा, पण ती करीत होती शूट तरी.
आणि जानूची आणि तिच्या चालल्या होत्या गमती जमती. आणि ही रोपे बघा थोडंसं पातळ झाले, एका पाडग्यात पातळ झाले आणि एका पाडग्यात दाटे, म्हणजे मापात आहे. कांद्याच्या रोपात थोडं थोडं गवात आहे. आता ते गवत एकदा काढलं ना तर रोप थोडंसं सुधरल. आणि ही बघा <laughs> तिच्या तोंडावर कॅमेरा धरला होता. आणि इकडं ना तिचा भाऊ आला होता शाळेतून, ते तिकडं दाखवीत होती. मी म्हणलं अगं तो दिसत नाही एवढ्या लांब, तरी ती दाखवीत होती. आणि मग माझ्याकडे कॅमेरा आणून दिला. आणि आता चला घरी जाते थोड्या वेळाने, मग तुम्हाला घरी. मी आज गेले होते काव्याच्या घरापाशी रोप निंदायला. आमचं वावर आहे ना काव्याच्या घरापुढंच आहे, तिथं आहे आमचं कांद्याचं रोप. का गं काव्या? काव्या पण आली होती मला मदत करू लागायला, म्हणजे गप्पा मारायला, काकूला करमायला. मग जरा बरं वाटतं, काकूला भीती वाटत नाही मग, है ना ग?
ते दाबल्यावर काय होतं?
कोणतं ते नाही दाबायचं. आमच्या काव्याला पण आता व्हिडिओ काढायला शिकवायचं है ना. आमची जानू दीदी ना व्हिडिओमध्ये येत नाही बरं का, तिला लय कंटाळा येतो व्हिडिओमध्ये यायचं. पण आमची काव्या दीदी येते बाई पटकन व्हिडिओमध्ये, तिला लय आवडतात व्हिडिओ काढायला, है ना. हां, आमची काव्या दीदी तुम्हाला सारखी दिसेल व्हिडिओमध्ये. कुठे त्यांची मांजरीची आणि त्या कुत्र्याची लय भांडणं चालतात. आता ना 5 वाजले असते, लवकरच आले कारण ना गाईला कडवाळ कापायचे आणि अजून काय करायचं काव्या मला थोडी बाजरी भरडायची, त्याच्यामुळं म्हणलं आता ना यावं पटकन वावरातून. आणि सकाळी उशीर झालता, दुसरी कामं लागली ना सकाळ सकाळ घरातली इकडली तिकडली काय की मग ते राहतं रानातलं काम. आणि ती एकटी असली की मग वावरात एकटीला करमत नाही. पण आज मला काव्या होती जोडीला गप्पा मारायला. काय अरे वैताग देता, नको ग मारू नको.
बघ ती मांजर, बघ, बघ, बघ. ती मांजर बघ.
कुठे मांजर आणि त्या कुत्र्याची इतकी भांडणं, तर ती इकडं घुसली हा.
कशी घाबरून. तेच कुत्रं मागं लागत, हे नाही लागत मागं.
<laughs> गाडी खाली पळाली ती.
त्यांनी मार खाल्लेला आहे. त्यांनी मार खाल्लेला आहे पांढऱ्याने.
मांजरीचा ना तू कसा करतोय.
हा.
आणि तो असा आहे ना, मी आता खाटो येऊन बसले ना, तो पण खाटो येऊन बसलाय.
दा दा
ती चालली गाडी खाली.
हटकुरे आहेत, हटकुरे.
दा दा मुझे दा दा मुझे ला मुझे.
काय द्या, काय करते तू?
गाय बघा त्याच्यावर.
आणि एक धुतलंय ते काय काय म्हणते त्याला, हेडफोन का काय, आणि ते त्याच्यासाठी सगळे कपडे भिजावले तिने.
कानाचं कानाचं
कानाचं, हा, शाळेत जायला ना तिला गार लागतं म्हणून. त्याचं किती पाणी झटकलं ना जानू तू किती पण, हा ना,
माझ्या कपनी त्याला पुस चांगलं पुस.
नाही नाही, तिने किती झटकलं तरी ती वाळणार नाहीच आहे.
हा.
<laughs> त्याला उद्या उन्हात वाळावं लागेल दिवसभर. त्याच्यामुळे ओके हे इकडून आलं जामान. <laughs> लय वैताग देते. त्याला पण व्हिडिओ मध्ये यायचंय.
ए, दाबा.
हा
दिसली मांजर.
कुठे मांजर? खेळतात आता थोड्या वेळाने, त्यांना खायला ठेवायचं. किती निघल्या जानू शेंगा? वालाला शेंगा निघाल्यात बघा, पहिल्यांदा निघाल्यात एवढ्या शेंगा, म्हणजे पहिल्यांदाच आल्यात त्याला. हळूहळू वाढतील. एक दोन वेल आहेत, इकडून एक आहे आणि त्या तिकडून एक आहे. त्याला मांडव केलाय बरं का, पण आता इकडच्या साईडने करावं लागेल. हा खाली आलाय फार, नाही तर लाकडी तरी ठेवावं लागते.
हे बघ ना बाई, किती मोठ्या मोठ्या आहेत ग बाई.
कुठे आहेत ग?
हे बघ ना.
हां, ते काय तिथे शेंगा आहेत. आमच्या छुटुकलीला दिसल्या बघ शेंगा. इथं वालाच्या शेंगा आहेत. इकडं कडवळ आहे. श्लोक गेलाय कडवळ कापायला, श्लोक आलाय आता. आंब्याची झाडं आहे आणि इथं कोंबड्यांची पोल्ट्री होती बघा. आता कोंबड्या नाही आहेत त्याच्यात. कुत्र्याची दोन पिल्लं आणि गाईचं वासरू ठेवतं त्याच्यात राहतं रात्रीचं.
आणि गाईचं वासरू,
आणि बघा इकडे यांचा कसा गोंधळ चाललाय.
गाईचं वासरू पिल्लांच्या पहिल्यांदा
पिल्लं बाजूला झोपतात बाई, पिल्लांच्या कसं पाय देईन ते. एका बाजीच्या शेंगा निघाल्या म्हणायच्या.
वास
आणि त्या तिकडे पण वेल आहे बघा. श्लोक कडवाळ तोडतोय कापतोय ना, त्या तिथे ह्याची झाड आहेत बघा सीताफळीची, त्याच्या वेल आहे. त्याला पण शेंगा असत्यान, त्याच्या बघू आता.
हे बघ ना.
शेंगा नाही याला आल्याच नाही बघा जास्त, कारण की याला एवढं पाणी बसत नाही ह्या कडेला, त्याच्यामुळं. फुलं त्या दिवशी दोन शेंगा सापडल्या होत्या, फक्त दोन. हे बघा, हे सीताफळीचं झाड पूर्ण झाकून गेले, ते सीताफळीचंच आहे.
चावून बसत
चला चला तिकडं कुत्रे, आपण इकडं आलो की कुत्रे पण इथे येतात.
मग थांब इथं.
चला
चला.
आता सगळे श्लोक दादापाशी जा आणि व्हिडिओला बाय बाय करायचं. हा जा दोघी पण. भेटू म्हणा उद्याच्या व्हिडिओमध्ये म्हणा.
भेटू उद्याच्या व्हिडिओ मध्ये.
श्लोक दादा म्हणा, तू पण बोल ना.
भेटू उद्याच्या व्हिडिओ मध्ये.
<laughs> थोडं कापायचं राहू दे म्हणा. बाय बाय करा सगळ्यांना आता.
बाय बाय कर, बाय बाय Bye bye.
बाय. <laughs>